एक काल रात्री मला माझ्या काही कार्यकर्त्यांनी सांगितले की आपला जामवाडी, धार, धावेडी, वाघरल इथं पोलिंग चिठ्ठीच्या वाटपच्या नावाने हे प्रत्येक घराला पैसे पोहोचवण्याचं काम शिवसेना शिंदे गटाचे लोक करतात. आणि मी रात्री कलेक्टरना फोन केला आणि कलेक्टर सांगितलं सकाळी तुम्ही या तक्रार करा. मी तक्रार करायला गेलो आणि जे आणखीन जे त्यांनी ज्या मतदारसंघात रामनगर सर्कलमध्ये पैसे वाटले, गोलापंगरी सर्कलमध्ये पैसे वाटले, असं त्यांनी दिले. आणि मी तशी तक्रार केली आणि इलेक्शन ऑब्झर्वर जे आहेत त्यांची वेळ मागितली, उद्या सकाळी मला ते वेळ देणार, मी त्यांना भेटणार आहे एक. आणि त्याच्यानंतर पोलीस अधीक्षकाकडे गेलं, त्यांचे ॲडिशनल SP असते, त्यांना मी तक्रार दिली आणि काही नाव आहे माझ्याकडे आलेले त्याचं खरपुडीचे आणि गोकुलवाडीचे, ते नाव पण मी त्या SPना दिलेलं आहे की या लोकांची चौकशी करा, हे लोक पैसे वाटतात. म्हणजे गोकुलवाडीचा उमेश काळे, ग्रामपंचायत संघाचा सौमित्र उमेश काळे, खरपुडीचा अण्णा गायकवाड, बजरंग शिंदे, कैलास देठे, भरत शेजूळ, हे जे नाव आले मी ते दिलेले. आता मी आमचे पुरे कार्यकर्त्याची बैठक घेणार की कोण कोण पैसे वाटप करतात त्याची यादी द्या. उद्या मी इलेक्शन ऑब्झर्वरकडे तक्रार करणार आणि यांची चौकशी करावी लागेल.
महाविकास आघाडीचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी आपल्यावर आरोप केलेले आहेत की आपल्या कार्यकर्त्यांमार्फत पैसे वाटण्याचे प्रकार समोर आलेले आहेत. काय उत्तर द्याल?
काय ते आता पिसाळलेला आहे तो, त्याला त्याच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. अनाप शनाप काही आरोप तो करू शकतो आणि त्याच्या आरोपाला उत्तर देण्याची मला काही गरज नाही. तो आरोप करतो म्हणजे का सत्य आहे का ते? उलट उलट पक्षी त्याचेच लोक ते करायला लागलेत, आम्ही त्यांना पकडून देऊ. आता स्वतःवरचे आरोप झटकून साधण्याचं असं करायला लागले ते. हे काही तथ्य नाही त्याच्या बोलण्यामध्ये. पिसाळलेला माणूस काही बोलू शकतो.
आज जालन्यामध्ये रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे. कसं वातावरण आहे? कारण प्रचाराला अवघे 3 दिवस शिल्लक आहेत. काय
नाही, अत्यंत पॉझिटिव्ह आहे. पुन्हा एकदा शिवसेना भाजप हातात हात घालून निश्चितपणे ही लढाई जिंकण्याच्या इराद्याने मैदानात उतरलेली आहे आणि 100% विजय हा आज शिक्कामोर्तब झाला आपल्या विजयावरती. भारतीय जनता पार्टी ताकदीने पाठीमागे उभा राहिली. काही आता तक्रारबाजी राहिली नाही.
विरोधक
तुमच्या सभेला, जाहीर सभेला जास्त प्रतिसाद मिळतो, तरी पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. विरोधकाकडनं तुमचं बदनाम करण्याचा प्रयत्न होतो असं वाटतंय का?
हा मुद्दाम जाणीवपूर्वक आता त्यांचा आधार जनाधार गेला ना. जनाधार गेलेला माणूस काय करू शकतो की असं काहीतरी खोटं नाटक करायचं, लोकांची दिशाभूल करायची. त्यांनी काही जरी केलं तर आता.